भाजपाच्या प्रमुख पदावर आपण आहात. आज कॉरिडॉर भाजप करणार आहे आणि या कॉरिडॉरच्या विरोधामध्येच आपल्याच काही मंडळींनी अर्ज भरले, तर याच्या संदर्भात काय म्हणाल?
मी ज्या बहा ज्या प्रभागामधून येते त्या प्रभागामधून कॉरिडॉर विरोधी कृती समितीने आज महिलांनी काही आणि काही आमच्या बंधूंनी अर्ज भरलेला आहे आणि कॉरिडॉरला विरोध आहे. भारतीय जनता पार्टीची जरी मी पदाधिकारी असले तरी भारतीय जनता पार्टीचा चुकीच्या विकासाला आमचा विरोध आहे. विकासाला आमचा विरोध नाहीये, पण चुकीच्या विकासाला आमचा विरोध आहे. मंदिर परिसर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणचे जे सातशे पंच्याहत्तर प्रॉपर्टीज बाधित होत आहेत त्यांच्याशी कोणताही विचार विनिमय न करता तुम्ही जर आमची घरदारं पाडणार असताल आणि ज्याची आवश्यकता नाही त्या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर त्या दृष्टिकोनातनं या बाधितांचा आवाज म्हणून ह्या महिलांनी आणि आमच्या बंधूंनी अर्ज भरलेला आहे.
भाजपाच्या पक्षश्रेष्ठीशी, मुख्यमंत्र्यांशी तुम्ही या संदर्भामध्ये निवेदन दिलं होतं.
याबद्दल आम्ही वारंवार त्यांच्या भेटीची मागणी करतोय की तुम्ही एकदा आमच्या लाडक्या बहिणींचा म्हणणं एकदा ऐकून घ्या, पण त्या संदर्भात तशा पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला येत नाहीये. पण मी या माध्यमातून एकच सांगतेय, कॉरिडॉर की हटाव की बात जो करेगा वही पंढरपूर पे राज करेगा, हे आमचं म्हणणं आहे. समजने वाले को इशारा काफी है. ज्याला कळायचंय त्याला कळेल की यानंतर काय होणार आहे.